घाबरला बे या भोपळ्या तलवारीला. त्या बहिणी वाघाला कापत मनकुटी कापत नुसता माझ्या डायलॉगला घाबरला. आणि हा एवढ्या वेळा डायलॉगला घाबरला, याला मी माझ्या नाटकातले डायलॉग अजून सांगितलोच नाही. एकदा आमच्या गावी महाभारत नाटक काढला आणि त्याच्यामध्ये मला दुर्योधनाची भूमिका दिला आणि एवढा मोठा गदा माझ्या हातामध्ये दिला. त्या बाई माझ्याच्यानं उचलतच नव्हता. मग माझ्या केवळ संगी भेटला. आम्हाला संगी म्हणते, एक पाव पे गदाय उठते ना रोले फुटते. एक पाव पेला, गदाला असे लाथ मारून खांद्यावर नेलं आणि गेलो स्टेजवर आणि म्हणलो, ए पाच पांडव. पाचशे भाऊ स्टेज सोडून पळाले तर आलेच नाही. बे नाटक कॅन्सल. दुसऱ्या वर्षी पुन्हा रामायण नाटक काढला आणि त्याच्यामध्ये मला रावणाची भूमिका दिला. एवढा मोठा खडक माझ्या हातामध्ये दिला. पुन्हा माझा केवळ संगी भेटला, म्हणते संगी घेतेस, दोन पाव घेतलं आणि खडंग धरून स्टेजवर गेलो आणि म्हणलो, ए राम लक्ष्मण. दोघे भाऊ तेहतीस थंडे पडले ते उठलेच नाही. तिसऱ्या वर्षी नाटक कॅन्सल. तिसऱ्या वर्षी याच्यामुळे नाटक कॅन्सल होते म्हणून मला ते झोप्याची भूमिका दिला आणि नाटक काढला महान प्रतापी कुंभकर्ण. चार पाव पेलो आणि त्या बाजेवर जाऊन झोपलो. जेसीबीनं हलवला तरी नाही उठलं. तिसऱ्या वर्षी नाटक कॅन्सल. चौथ्या वर्षी याच्यामुळे नाटक कॅन्सल होते म्हणून मला नाटकातच नाही ठेवला आणि नाटक काढला झाशीची राणी. नटी घोड्यावर बसून तलवार घेऊन आली. तिला स्टेजवर येऊ घेऊ दिलो. अच्छा बाई, जे घोड्याला पिढी लासवलं आणि जे घोडा पळाला, अभि नटी पळाली ना घोडाही पळाला. चौथ्या वर्षी नाटक कॅन्सल. मी नाटकात राहील तरी नाटक कॅन्सल आणि मी नाटकात नाही राहील तरी नाटक कॅन्सल.
क्या बात है.
तेव्हापासून आमच्या गावाचं नाव पडला नाटक कॅन्सल. कोणाला सांगा नको, घोड्याने का ना आत्महत्या केलं, बिडी सशा जागी लासो. पोट बोललो, झोपतो आता मी.